नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. परंतु बातम्या बघण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर बातम्या समोर बघूया. देशातील कापूस भावात क्विंटल मागे शंभर रुपयांची सुधारणा. कापूस भाव आज देशातील बाजारभाव कापसाच्या भावात काही प्रमाणात सुधारणा दिसून आली आहे, पण कापसाचे भाव वायदे आणि बाजार समित्यांमध्ये अस्थिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या तांत्रिक तिढा सुटणार. राज्यात दुष्काळाने शेतकऱ्यांच्या अडचणीला भर घातला असून त्यामुळे कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफी लाभापासून पात्र शेतकऱ्यांना तांत्रिक कारणांमुळे वंचित राहावं लागत आहे. राज्यात अनेक ठिकाणी तापमान चाळीस अंशाच्या पुढे. सध्या महाराष्ट्रासह गुजरात आणि इतर काही राज्यांमधील काही भागातील सरासरी तापमानात तीन ते चार अंशाने वाढ झाली आहे. दोन हजार वीस ते एकवीसचे या कालावधीत हिंदी महासागरातील तापमान एक पॉईंट चार ते तीन अंश सेल्सिअसपर्यंत वाढण्याचे संकेत आहे. एक लाख हेक्टरवरील पिके नष्ट. अवकाळी पावसामुळे शेतीमालाच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे आता अंतिम टप्प्यात आहेत. अठ्ठावीस जिल्ह्यांमधील अंदाजे एक लाख हेक्टरवरील पिके नष्ट झाल्याचा अंदाज कृषी विभागाने वर्तवला आहे. गेल्या आठवडाभरात आवक झालेल्या रेशीम कोषांना सत्तावीस हजार ते सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान भाव मिळाला आहे. गेल्या वर्षीच्या खरीपातील तीस कोटी पीक विमा मंजूर. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती लोकल नॅचरल कॅलेमिटीज या जोखीम बाबी अंतर्गत पीक विमा कंपनीने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक लाख दोन हजार सातशे शहाऐंशी विमा पूर्वसूचना म्हणजेच विमा दावे दिले आहेत. राज्यातील धरणातील पाणीसाठा आला सत्तावीस टक्क्यांवर, टँकर संख्येतही झपाट्याने वाढ. हरभरा बाजारभाव. हरभरा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मिळत आहे एम एस पी पेक्षा चांगला भाव. वादळी पावसापेक्षा टोमॅटो, मिरची, भेंडीसह ऊस पीक उद्ध्वस्त झाल्याने नुकसान भरपाई मिळणार. कृषी पंपाच्या वीजपुरवठा अनियमित, पिकांना फटका, शेतकरी अडचणीत. हा कसला खेळ आहे? उद्योजकांना गहू स्वस्त मिळाला, शेतकऱ्यांचे नुकसान झाले आणि ग्राहकांसाठी भाव वाढले. तुरीच्या भावात आठशे रुपयांची घसरण, सोयाबीनचेही तेच हाल, शेतकरी परेशानीत. एफ आर पी आम्ही वाढवली, शेतकऱ्यांचे हित साधले, पंतप्रधान नरेंद्र मोदी. चालू गळीत हंगाम शेतकऱ्यांना ब्याऐंशी पॉईंट पंचावन्न टक्के ऊसाची बिले अदा, उत्तर प्रदेश. पांडुरंग कारखान्यातून सर्व ऊस बिले शेतकऱ्यांना बँक खात्यात जमा, कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी. केंद्र सरकारने राजस्थानमध्ये मध्य प्रदेशातील गहू खरेदीचे नियम केले शिथिल. ऊस मका पिकात गव्यांचा धुडगूस, शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान. शक्तीपीठ महामार्गामुळे ऊस, द्राक्षांसह भाजीपाल्याचे सुपीक शेतीवर गंडांतर, शेतकऱ्यांना विरोध. सर्वसामान्यांना दिलासा, खाद्यतेलाचे दर कमी होण्याचे संकेत. पशुधनाच्या काळजीसाठी कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र मोबाईल ॲप आणले.
पीक विमा देण्यास कृषी विभागाकडून टाळाटाळ. शेतकरी संतापले, ठाकरे गट आक्रमक, खुर्च्यांची तोडफोड. शेतकऱ्यांच्या कष्टाचं सोनं झालं आणि हळदीचं पाच वर्षात बॅकलॉग भरून काढलं. सांगली तासगाव येथील बेदाणा सौदे चार दिवस बंद, शेतकरी सापडला खूप मोठ्या अडचणीत.